नमस्कार, शीतलच्या स्वयंपाकघरात म्हणजेच शीतल्स किचनमध्ये आपलं स्वागत आहे. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन रेसिपी पाहायला मिळतील. आणि हो, रेसिपी आवडल्यास रेसिपीला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि रेसिपी तुम्ही पण ट्राय करा. तर मी आज बनवणार आहे श्रावण सोमवार स्पेशल उपवासासाठी अत्यंत सोपी आणि उपवासात एनर्जी देणारी अशी रेसिपी. तर ती रेसिपी म्हणजे mango coconut ball किंवा बर्फी. तर त्यासाठी लागणार आहे आपल्याला इथे एक नारळ आणि एक मोठ्या साईजचा आंबा आणि साखर, वेलची पावडर, मिल्क पावडर. इतक्याच साहित्यात गोड मधाळ रसरशीत अशी रेसिपी पाहूयात. इथे फोडलेल्या नारळाचे बारीक काप करून त्याच्या पाठीची साल काढून घेतली आहे आणि आंब्याच्या बारीक काप करून याचा गर आपल्याला मिक्सरमधून काढून घ्यायचा. इथे बघू शकता नारळाच्या कापा आणि आंबा दोन्ही मी मिक्सरमधून काढून घेतली आहे. आता कढईमध्ये नारळाचा किस घालून तो ड्राय होईपर्यंत परतून घेऊयात. नारळ चांगलं ड्राय झाल्यानंतर त्यात मी आंब्याचा गर घालणार आहे. तर आंबा खाण्याचे फायदे असे आहेत, यात antioxidant, magnesium, iron, copper, zinc असे मिनरल्स भरपूर प्रमाणात असतात. आंब्यामुळे केस, डोळे आणि वजन वाढीसाठी चांगला आहे. तर कोणाला वजन वाढवायचं असेल तर आंबा नक्की खा. आणि नारळाचं म्हणाल तर पूजेपासून ते खास पदार्थ बनवण्यापर्यंत नारळाचा उपयोग केला जातो. यामध्ये अँटीऑक्सिडंट्स आणि अँटीफंगल असे गुणधर्म असतात. कच्च्या नारळाच्या सेवनामुळे कोलेस्ट्रॉलचे प्रमाणही कमी होते. कच्चा नारळ खाल्ल्यामुळे शरीराची रोगप्रतिकारशक्ती वाढते. असं म्हणतात नारळ हे एक स्वतः पूर्ण अन्न आहे. यातून कळते की नारळ आपल्या शरीरासाठी किती महत्त्वाचा आहे ते. नारळामुळे त्वचेचे आणि केसांचेही सौंदर्य खुलून येते. बघू शकता नारळ आता चांगला ड्राय झालेला आहे. आता यामध्ये मी आंब्याचा गर घालून घेत आहे आणि मी आंबा मिक्सरमध्ये फिरवते वेळीच त्यात साखर आणि वेलची पूड घातली आहे. आता आंब्याचा गर चांगला मिक्स करून घेऊयात आणि त्यात मी एक छोटी वाटी मिल्क पावडरही टाकणार आहे. आता ह्या मिश्रणामध्ये एक छोटी वाटी मिल्क पावडर टाकूयात. मिल्क पावडरमुळे मिश्रण चांगलं मिळून येतं, यामुळे छोटी वाटी मिल्क पावडर तुम्हीही नक्की टाका.
आणि हे मिश्रण चांगलं ड्राय होईपर्यंत असंच फिरवत राहायचं, जेणेकरून हे मिश्रण भांड्याला चिटकणार नाही. मिश्रण चांगलं दाटसर होईपर्यंत फिरवत राहायचं आणि मग मिश्रण चांगलं दाटसर झाल्यानंतर एका ट्रेला किंवा प्लेटला तूप लावून घेऊन त्यावर हे मिश्रण चांगलं पसरून घ्यायचं. तुम्हाला हवं असल्यास याची बर्फी बनवा किंवा मग किंवा बॉलही बनवू शकता, तुमच्या इच्छेप्रमाणे तुम्ही बनवू शकता. उपवास म्हटलं की तेच तेच पदार्थ खाऊन कंटाळा येतो, पण असं काहीतरी गोड रसरशीत खायला असेल तर भूकही लागणार नाही आणि एनर्जीही भरपूर मिळते. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की सांगा आणि तुम्ही नक्की ट्राय करा. दिसायलाही टेम्पटिंग दिसते आणि खायलाही तितकीच चविष्ट आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा. आणि हो, चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. खा, मजेत राहा. धन्यवाद.